बातमी पंढरपुरातून. पंढरपुरात जीबीएसचा शिरकाव झालाय. जीबीएसचे दोन संशयित रुग्ण आढळलेत. आरोग्य यंत्रणा आता या पार्श्वभूमीवर सतर्क झाली आहे. खाजगी रुग्णालयात या रुग्णांवरती उपचार सुरू आहेत. तर पंढरपुरात देखील आता जीबीएसचा शिरकाव झाल्याचं पाहायला मिळतंय. तर जीबीएसचे दोन संशयित रुग्ण आढळलेत, त्यामुळे आता आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांच्याकडून. संतोष, पंढरपुरात जीबीएसचा शिरकाव झालाय, आरोग्य यंत्रणा कशा पद्धतीने सज्ज झाली आहे?
हो, नक्की. पंढरपूरमध्ये दोन जीबीएस रुग्ण आढळलेले आहेत. त्यांच्या जीबीएसचे लक्षण आढळल्यामुळे खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आलेले आहेत. आरोग्य यंत्रणा सतर्क झालेली आहे, कारण पंढरपूरला दररोज 25,000 भाविक भक्त येतात, त्यामुळे रोगाचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी शहरामध्ये सर्वेक्षण सुरू करण्यात आले असून उद्यापासून आरोग्य विभागाच्या वतीने जनजागृती करण्यात येणार आहे, जेणेकरून ह्या रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही आणि त्याचबरोबर योग्य ते उपाययोजनाही केल्या जाणार आहेत. अंकिता,
निश्चित, त्यामुळे आता आरोग्य यंत्रणा देखील सतर्क झाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. धन्यवाद संतोष, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.